डांभुर्णी येथे सतरा एप्रिल रोजी रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास प्रभाकर चौधरी यांच्या शेतात झोपलेल्या रत्ना सतीश ठेलारी वय दोन वर्ष हिला बिबट्याने झडप घालून केळीच्या बागेत ओढत नेऊन ठार केले होते. मागील महिन्यातही या ठिकाणी सात वर्षीय बालकाला बिबट्याने ठार केले असल्यामुळे शेतकरी व मजुरांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. उपवनरक्षक जमीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनरक्षक प्रादेशिक कॅम्प श्री समाधान पाटील यांच्या नेतृत्वात वनपरिक्षेत्र अधिकारी यावल श्री सुनील भिलावे, यावल पूर्वचे श्री स्वप्नील पटांगरे तसेच वनविभागाचे अधिका वनविभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्यासह बिबट्याला पकडण्यासाठी चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. सदर या भागात चार पिंजरे लावण्यात आले असून रवींद्र फालक, अमन गुजर, डॉक्टर यश सागर व वनपाल गणेश गवडी यांना यांनी हा पिंजरा तैनात केला होता. रात्री नऊ वाजेच्या सुमारास बिबट्या पिंजऱ्याजवळ आल्यावर वनपाल गणेश गवडी यांनी अचूक निशाणा साधत बेशुद्धीचे इंजेक्शन टोचले असून त्या साहाय्याने शोध घेत त्याला काही अंतरावर गावात बेशुद्ध अवस्थेत सापडल्यावर सुरक्षितपणे जेरबंद करण्यात आले आहे. या बिबट्याला वैद्यकीय तपासणीसाठी नागपूर येथे पाठवण्यात आले आहे. नागरिकांनी अशा घटनांमध्ये वन विभागास सहकार्य करावे, त्यामुळे कारवाई यशस्वी होते असे आवाहन सहाय्यक वनरक्षक श्री समाधान पाटील यांनी केले आहे.